अकोले तालुक्यामधील आदिवासी भागात होळीचा सण जवळ आल्यामुळे मोठी धावपळ असून गावात उत्साहाचं वातावरण पाहावयास मिळत आहे. अकोले, राजूर, कोतुळ येथील बाजारपेठेमध्ये साखरेचे कडे गाठी तयार करण्याचं काम अंतिम टप्प्यामध्ये आलं असून यावर्षी साखरेचे भाव वाढल्यामुळे किमतीत देखील थोडी वाढ झाली असून व्यावसायिक आपली दुकाने थाटण्यासाठी धावपळ करतानाचं चित्र समोर आलं आहे. त्यामुळे गाठ्यांच्या गोडव्याला महागाईची किनार असं म्हणावं लागेल. आदिवासी भागात होळीच्या सणाला महत्त्व असून या सणाला आदिवासी बांधव नृत्य गाणे गात हा सण साजरा करत असतात. हा समाज निसर्गपूजक असल्यामुळे जंगलाची पूजा करून देवाला नैवेद्य अर्पण करत पुरणपोळीचा घास अग्निदेवतेला देऊन होळी पेटवून तिच्या भोवती फेर धरत आपल्या संस्कृतीप्रमाणे गाणे व नृत्य करत रात्र जागवत असतात. या सणाला गाठीकडे या साखरेच्या पदार्थाला फार महत्त्व असून घराघरामध्ये हे गाठीकडे वाटली जातात. त्यामुळे व्यावसायिक मोठ्या प्रमाणात साखरेचे पदार्थ आठवडे बाजारामध्ये आणत त्याची विक्री करत असतात. विशेषतः ठाकर समाज ते घेण्यासाठी मोठी गर्दी करत असतो. दुसरीकडे कच्च्या मालाच्या दरामध्ये वाढ झाल्यानं यावर्षी साखर गाठ्यांच्या भावात वाढ झाली आहे. अकोले तालुक्यामधील राजूर येथे होळीच्या अगोदर 15 दिवसांपासून गाठींच्या उद्योगाला सुरुवात होते. गुढीपाडव्याला गुढीला गाठींचा हार घातला जातो, तर होळीला गावखेड्यातील लोक एकमेकांच्या घरी लहान मुलांना गाठी व कडे देत असतात. गुढीपाडव्यापर्यंत गाठींना मागणी असते, तर लग्न ठरलेल्या व या काळात लग्न झालेल्या नववधूला गाठी साडी चोळी देण्याची प्रथा आजही ग्रामीण भागामध्ये पाळली जाते. होळीचा सण जवळ आल्यामुळे गाठी उद्योगाला नव्या जोमानं सुरुवात झाली आहे. गाठींना मागणीही भरपूर आहे. राजूर परिसराबरोबरच अकोले तालुक्यातही अनेक ठिकाणी गाठी पाठवल्या जात आहेत. गाठींचा किरकोळ विक्रीचा भाव 100 ते 120 रुपये किलो आहे, तर ठोक 75 ते 80 रुपये किलो आहे. परिसरामधील अनेक किरकोळ व्यापारी ठोक माल नेतात. साखरेच्या भावामध्ये वाढ झाली नसली तरी इंधन, साखर पावडर, दोरा, दूध या कच्च्या मालाच्या भावामध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे गतवर्षीपेक्षा यावर्षी भाव वाढले आहेत. त्यामुळे गाठ्यांच्या गोडव्याला महागाईची किनार असं म्हणावं लागेल.
काय रे, आधी पाणी फुगा टाकायचा, साखर टाकायची, पाणी करून घ्यायचं, वर लिंबू टाकायचं.
हां. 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 हां हां
मग काय नाही एवढं.
हां. लिंबू टाकलं का मग मग त्याचा पाक करायचा आणि मग याच्यात साच्यात टाकायचा.
हा, घट झाला पाहिजे.
बरं बरं बरं. मागच्या वर्षी भावापेक्षा या वर्षी भाव कमी का जास्त आहे? नाही, तुम्ही तुम्ही फक्त काढायचं काम करताय.
काय नाही, आम्ही नाही त्याला शेटलं. हा.
बरं, ठीक आहे.
प्रमाणे याही वर्षी गाठीचा सीझन, कडेगाठीचा हा आमच्या शिवरात्रीचा मुहूर्त साधून आम्ही करत असतो. दरवर्षीपेक्षा ह्यावर्षी 10 रुपये किलोला भावा जास्ती आहे. त्याचं कारण गॅस, मजुरी आणि या गोष्टी वाढल्यामुळं भावामध्ये फरक पडलेला आहे. दिवसेगणित हा माल कमी खपतो. अनेक लोक गोड खाण्याचं प्रमाण लोकांचं कमी झालेलं आहे. गावोगावी डायबिटीज वगैरे ह्या ज्या काही गोष्टी आहे याच्यामुळं बऱ्याचशा प्रमाणामध्ये हा फरक पडलेला आहे. तरी पण ग्रामीण भागामध्ये जी काही एक पद्धत आहे, गाठीकडे हे शक्यतो होळीला आणि पाडव्याला वापरले जातात, परंतु ग्रामीण भागामध्ये या गोष्टींची देवाणघेवाण अद्यापही चालू आहे. लोक आपल्या सोयऱ्याधाऱ्यांना, मुलाबाळांना, बाहेरगावी असलेल्या प्रेमाच्या लोकांना ही किलो किलो, 2-2 किलो गाठी पाठवत असतात. त्यामध्ये ठाकर समाज जो प्रामुख्याने आहे, या ठाकर समाजामध्ये हे पदार्थ घेण्याचं प्रमाण हे जास्ती आहे. त्याच्यामुळं बाजारपेठेमध्ये ठाकर समाजाचा जर माणूस आला तर बाजारपेठेमध्ये गर्दी होऊन या मालाची विक्री ही निश्चितप्रमाणे वाढते आणि लोकांना हा चांगल्या प्रतीचा माल कसा देता येईल. आणि याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी काय आहे ती कुठल्याही प्रकारची भेसळ या गोष्टीमध्ये नसते आणि अगदी लोकांना चांगल्या प्रतीचा माल मिळेल याकडे आम्ही सर्वच लोक जी काही या ठिकाणी 4 ते 5 कारखाने आहेत, आम्ही सातत्याने ही गोष्ट बघतो. या सर्व याचा होलसेलच्या रेटमध्ये आम्ही माल देतो. आम्ही कारखानदार म्हणून काम करतो. किरकोळ विक्रीची जी काही बाजारपेठ आहे, आमच्याकडून लोक नेऊन हा माल बाजारपेठेमध्ये विकला जातो आणि लोक त्यांच्याकडनं माल घेतात. परंतु आमचं देखील कारखाना जरी असला तरी एक छोटं दुकान आम्ही लोकांच्या आग्रहास्तव त्यांना याच ठिकाणचा आणि तुमचाच माल मला पाहिजे असेही काही ग्राहक असतात आणि ते आमच्याकडून खऱ्या अर्थाने माल घेतात आणि त्यामध्ये आम्हाला मोठं समाधान मिळतं.
ओके.
बैठ S9 मीडियासाठी प्रतिनिधी स्वप्नील काळे, अकोले.